Hey guys, welcome back to my channel Shubhangi's Universe. आज मी घेऊन आले आहे एकदम हेल्दी आणि tasty recipe, high protein uttapam for weight loss. Weight loss करणाऱ्या लोकांसाठी ही रेसिपी परफेक्ट आहे, कारण यात प्रोटीन, फायबर आणि भरपूर न्यूट्रिशन आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे ही रेसिपी अगदी सोपी आहे, घरातल्या इन्ग्रेडियंट्सनी बनवता येते आणि ब्रेकफास्ट किंवा डिनरसाठी ही एकदम बेस्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी एक बोलमध्ये 1 कप राईस घेऊया. राईस तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आता त्यात मसूर डाळ, मूग डाळ, ब्लॅक पीस, ब्राऊन चना, शेंगदाणे आणि रेड ड्राय चिली घेऊया. हे सगळं 2 ते 3 वेळा छान वॉश करून घेऊया. आणि ओव्हरनाईट पाण्यात सोक करून ठेवूया. नेक्स्ट डे यातलं पाणी काढून स्मूथ बॅटर तयार करून घेऊया. बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी सॉफ्ट असावी. आता यात चवीनुसार सॉल्ट आणि थोडंसं अजवाईन घालून मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण टॉपिंग्स तयार करू. एक बोलमध्ये finely chopped carrot, onion, tomato आणि कोरिअँडर लीव्स घेऊ आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या फेवरेट भाज्या पण ॲड करू शकता.
त्यानंतर आपण पॅनला थोडंसं ऑइल लावून घेऊ आणि स्मॉल साईज uttapam स्प्रेड करून घेऊया. त्यावरती रेड चिली पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं चाट मसाला स्प्रिंकल करून घेऊया. वरून वेजीस स्प्रेड करूया आणि उत्तपम दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत रोस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला high protein uttapam for weight loss तयार आहे. हा उत्तपम फक्त टेस्टी नाही तर प्रोटीन रिच आणि सुपर फिलिंग आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अजून अशा हेल्दी आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी माझा चॅनल शुभांगीज युनिवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे हॅपी.